मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो राणीसाठी शिळं पण अन्न खायला तयार होतो. हेच त्या मालतीला सहन होत नाही आणि ती म्हणते की माझ्या मुलाला, माझ्या इंद्राला तू शिळं अन्न खाऊ घालतेस, तुला काही वाटत नाही का? माझ्या मुलाला तू शिळं अन्न का खाऊ घालतेस गं, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की बापरे, अहो काय झालं मग कल्याणी? अहो मी सगळ्यांनाच खाऊ घातलं, मग ते इंद्रजित सरांना काय देऊ? अहो घरामध्ये काहीच नाही ठेवलं तुम्ही, सगळं लपवून ठेवलं आणि मग काय घालणार मी त्यांना? अहो तुम्हाला काय वाटलं मी स्वयंपाक बनवणार नाही का? तुम्ही माझ्या काही वस्तू लपवून ठेवल्या तर असं होऊ शकत नाही, कारण की मी एक गरीब घराण्यातली मुलगी आहे आणि मला याची सगळ्याची जाणीव आहे की घरात काही नसल्यावर स्वयंपाक कसा बनवायचा हे सुद्धा मला माहिती आहे. तुम्ही काही सांगू नका. आणि तुम्हाला वाटलं मी स्वयंपाक बनवायची नाही लपवून ठेवल्यावरती, पण मी स्वयंपाक बनवला कारण की मला माहिती होतं कसा स्वयंपाक बनवायचा, कमी कमी सामानात आणि कमी भाजीपाल्यामध्ये स्वयंपाक कसा बनवू शकतो हे तर मला माहिती होतं, त्यामुळे मी स्वयंपाक बनवू शकले असं म्हणते आणि ती रूममध्ये निघून जाते. तर इकडं इंद्र म्हणतो की काय गं राणी, तुझ्या आईवडिलांना चांगला स्वयंपाक जेव्हा बनवला होता ना, मला नाव ठेवायचं नाही ना ते? तर आता लगेच राणी म्हणते की नाही नाही, अहो इंद्रजित सर, मी त्यांच्यासाठी खूप चांगला स्वयंपाक बनवला होता आणि त्यांना पण तो खूप आवडला असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की बरं बरं ठीक आहे, चांगला होता ना स्वयंपाक? तर ती म्हणते की हो हो. तर आता लगेच इंद्र आणि राणी तिथे गप्पा मारत असतात. तर राणी इंद्राला सगळे तिच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत असते. ती सांगत असते मी लहानपणी असं होते, तसं करायचे, असं करायचे, असं सांगत असते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की खरंच राणी तू लहानपणी खूप हुशार होते आणि आता पण तशीच हुशार आहेस हा, असं म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते की हो ना, असं बोलणं होतं आणि आता ते बोलत असतात. तर इकडं जी उर्मिला आहे त्यांचं बोलणं चोरून ऐकते आणि मालतीकडे जाते आणि म्हणते की मालती आई तुम्हाला सांगू काय होणार आहे मालती काकी, अहो आपल्या घरात जी राणी आहे ना ती आता महाडिक घराण्याला वारस देणार आहे आणि तेच आता सत्य आहे, कारण की इंद्रजित भाऊजी आणि राणी खूप गोड गोड बोलत होते दोघं एकमेकाशी, मला त्यामुळे हेच वाटतं आहे. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.